मित्रांनो नमस्कार, मी PRAKASH POHARE. निवडणुकांचा हंगाम आहे आणि आपल्याला माहीत आहे वीस तारखेला मतदान आहे. तर आपल्या समोरचे आजचे प्रश्न काय आहेत? तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे का? जेवढ्या पार्ट्या आहेत किंवा विशेष करून महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, या सर्वांचे जे काही जाहीरनामे प्रसिद्ध झालेले आहेत त्या सगळ्या जाहीरनाम्यांमध्ये एक शब्दसुद्धा विदर्भ, विदर्भाच्या दुर्दशे संदर्भामध्ये कुणीही उच्चारलेला नाही. ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. म्हणजे यांच्याकरता विदर्भ आणि त्याच्या समस्या ह्या काही नाही आहेत का? मी तुम्हाला प्रश्न करतो, मी तुम्हाला सांगतो की काय करा, तुमच्याकडे जर आता मतं मागण्यासाठी जर कोणी आलं ना तर त्यांना खालील प्रश्न विचारा की विदर्भाचा सिंचनाचा अनुशेष दूर करण्यासाठी आपण काय करणार आहात? विदर्भातील तीनशे चौदा सिंचन प्रकल्पापैकी एकशे ब्याऐंशी प्रकल्प अर्धवट आहेत, त्याकरता आपण काय प्रयत्न करणार आहात? विदर्भातील जवळपास तीन हजार ओसाड पडलेल्या गावांकरिता आपण काय करणार आहात? विदर्भात आज दिवसाला जवळपास बारा शेतकरी आत्महत्या करत आहेत. मित्रांनो, त्यांना विचारा की आपण ह्याकरिता काय करणार आहात, उपाययोजना करणार आहात, सरकारला प्रश्न विचारणार आहात, धारेवर धरणार आहात की नाही? विदर्भातील बंद पडलेल्या कापड गिरण्या किती होत्या माहिती आहे का? तेरा कापड गिरण्या, Nagpur आत सहा होत्या, सगळ्या बंद पडल्यात. सूत गिरण्या सत्तावीसच्या वर होत्या, साखर कारखाने दहा बारा होते, सगळे बंद पडलेले आहेत. याकरिता तुम्ही येणाऱ्या दिवसात निवडून आल्यानंतर काही करणार आहात काय, हे विचारा त्या लोकांना. चंद्रपूर, कोराडी हा जो पट्टा आहे जिथं या प्रदेशामध्ये प्रचंड वीज तयार होते, सगळा कोळसा जाळला जातो, तिथे सगळं प्रदूषण आहे आणि या प्रदूषणामुळे, या औष्णिक प्रकल्पांमुळे वाढत असलेला जो प्रदूषणाचा प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये आपण सरकार दरबारी काही उचलणार आहात का प्रश्न, हे विचारा त्यांना. सावकारग्रस्त शेतकरी आत्महत्या करतायत जे शेतकरी, ते त्यातले महत्त्वाचे म्हणजे सर्व शेतकरी हे बहुतांश कर्जबाजारी आहेत आणि म्हणून ते आत्महत्या करतात. जो शेतकरी एका जमान्यामध्ये बँकांमध्ये डिपॉझिट ठेवत होता तो शेतकरी आज कर्ज काढतोय आणि कर्ज फेडता येत नाही म्हणून तो बँकांचं कर्ज फेडता येत नाही म्हणून सावकारांकडे गेला आणि सावकारांचं कर्ज फेडता येत नाही म्हणून मग शेवटी मानहानी होते, कुठेतरी सावकाराची माणसं त्याला परेशान करतात म्हणून तो आत्महत्या करतो आहे. त्याकरिता कायदा बनवला. मी दिल्लीला गेलो, मनमोहन सिंगांना भेटलो, त्याच्यानंतर विदर्भाच्या शेतकऱ्यांचं जे कर्ज होतं ते सांगितलं, कशानं झालं काय सांगितलं. मनमोहन सिंगांनी बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी दिली बिना अर्ज बिना सहीची, हे विसरू नका. आणि असं असून सुद्धा त्या सावकारग्रस्त शेतकऱ्यांची जी तक्रार मर्यादा आहे ती पंधरा वर्षावरून तीस वर्ष करणे गरजेचं होतं. त्या संदर्भात आम्ही कित्येकदा लिहिलं, तर हा प्रश्न तुम्ही विधानसभेत उचलणार आहात का, हे तुमच्या जनप्रतिनिधीला विचारा जे निवडणूक लढवत आहेत. वेगळा विदर्भाबाबत तुमचं काय भूमिका आहे हे स्पष्ट करा, हे सुद्धा त्यांना ठणकावून विचारा. विदर्भातील सिंचन योग्य बारा लाख हेक्टरपैकी केवळ तीन लाख हेक्टर जमीन आतापर्यंत ओलिताखाली आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, जमीन ओलिताखाली आणण्याकरिता आपण येणाऱ्या दिवसांमध्ये काय प्रयत्न करणार आहात? आमदार बी टी देशमुख साहेबांनी या सगळ्या संदर्भामध्ये प्रचंड काम केलं. त्या संदर्भातला काय बॅकलॉग आहे तो सुद्धा त्यांनी शोधून काढून त्या संदर्भामध्ये एक दिवसाचं अधिवेशन घेतलं होतं. सरकारने आदेश दिला होता राज्यपालांनी सरकारला की हे पहिले अनुच्छेद भरून काढा. त्याचं काय झालं हे तुम्ही येणाऱ्या दिवसांमध्ये विचार करणार आहात का, हे आपल्या प्रतिनिधींना विचारा. विदर्भातील साठ हजार एकर जमीन आज बंजर झाली आहे, त्याकरिता आपण निवडून आल्यानंतर काय करणार आहात हे प्रतिनिधींना विचारा. वेगळा विदर्भ व्हायला हवा की नको हे विचारा. विदर्भामधील अधिवेशनामध्ये विदर्भाचे प्रश्न मांडण्यास तुम्ही प्राधान्य देणार आहात का? नाही तर तुम्हाला माहीत आहे दोन महिन्याचं अधिवेशन ठरलं होतं आपलं एकोणीसशे साठला जेव्हा आपण महाराष्ट्र जुळला गेलो तेव्हा, त्याच्यानंतर ते अधिवेशन दोन महिन्याचं एका महिन्यावर आलं, नंतर पंधरा दिवसावर दहा दिवसावर आलं. आणि तुम्हाला माहिती आहे की त्या अधिवेशनात काय तमाशे केले जातात. शेवटी मला गेल्या वर्षी त्या अधिवेशनामध्ये जाऊन पत्रकार गॅलरीमधून दंगा करावा लागला, प्रश्न विचारावा लागला सरकारला. हे सगळं तुम्हाला माहीत असेल. आणि हे का होतं? कारण आपल्या विदर्भातल्या प्रतिनिधींना या सगळ्या संदर्भामध्ये काहीही पडलेलं नाही, काहीही विचारत नाहीत. त्यामुळे जागृत जनप्रतिनिधी निवडून द्यायचे आहेत आणि हे आज निवडून यायच्या अगोदर त्यांच्याकडून कमिटमेंट घेणं गरजेचं आहे. विदर्भातील धान, सोयाबीन, कापूस, चना इत्यादी जो काही शेतमाल आहे कुठलाही, त्याचे भाव संपूर्ण पड पडलेले आहेत मित्रांनो. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही भरून निघणार नाही असे पैसे मिळत आहेत, तो कर्जबाजारी होतो आहे. तर याकरिता आपण आवाज उचलणार आहात काय हे विचारा त्यांना. विदर्भामध्ये उद्योग आणण्याकरता आपण काय करणार आहात? उद्योग नसल्यामुळे इथला जो काही युवक आहे तो मुंबई, पुणे, औरंगाबाद किंवा काय म्हणतो त्याला बंगलोर, हैदराबाद, विदेशात सगळीकडे जातो बिचारा, करणार काय? आणि तो गेला, पोरं गेली म्हणून मग मागे आईबाप निघून जातात. विदर्भामधली लोकसंख्या दिवसेंदिवस कमी होत आहे आणि यामुळे आज काय झालंय तर आमचे सहासष्ट आमदार होते एकोणीसशे साठला, आज ते केवळ बासष्ट झालेत, चार आमदार कमी झालेत, एक खासदार कमी झाला, कारण लोकसंख्या विदर्भाची कमी होत आहे. एकोणीसशे साठ ते दोन हजार चोवीस मित्रांनो पासष्ट वर्षामध्ये लोकसंख्या वाढण्याऐवजी कमी झाली आहे, कारण आमचे युवक बाहेर जातात, कारण त्यांच्या पोटापाण्याला इथे काही उद्योग नाही, बिचारे बाहेर जातात. तर हे का? तर कुठलाही उद्योग आणण्यामध्ये आपले लोकप्रतिनिधी कमी पडले आहेत. त्याच्यामुळे आज गरज आहे अगदी योग्य वेळ आहे, त्यांना हे प्रश्न करा की तुम्ही निवडून आल्यानंतर फक्त स्वतःची घरं भरणार आहात की या प्रदेशाच्या विकासासाठी काही करणार आहात, हे त्यांना आजच विचारा. अहो, केरळसारख्या छोट्या राज्यामध्ये पाच विमानतळ आहेत. विदर्भाच्या एवढा आहे केरळ, लक्षात घ्या. त्या केरळमध्ये पाच विमानतळं आणि एवढा मोठा विदर्भ, त्याच्यामध्ये केवळ एक Nagpur चं विमानतळ आहे. akola विमानतळ अजूनही त्याचं काही झालेलं नाही. औरंग अमरावतीचं विमानतळ काही झालेलं नाही. यवतमाळचं विमानतळ काहीही झालेलं नाही. ही सगळी विमानतळं केवळ बनवली आणि तशीच बंद पडलेली आहेत. असे अनेक प्रश्न आहेत. अकोल्याची जी रेल्वे होती मीटर गेजची छोटी जाणारी, अकोल्यावरून दिल्लीला जाणारी, ती गेल्या दहा वर्षापासून तिथं ब्रॉडगेज झालं, परंतु काही किरकोळ कामानिमित्त ते सगळं बंद पडलं आहे कुठल्या तरी पॅचकरिता, आणि तिथून सुरू झालेली नाही. पूर्वी सुरू होती ती, मीटर गेज का होईना पण ती चालू होती, आणि दहा वर्षापासून ती रेल्वे आज बंद पडली. असे अनेक प्रश्न आहेत मित्रांनो, एक लक्षात घ्या. मात्र ह्या सगळ्यांचा अजिबात काही पाठपुरावा नसल्यामुळे ह्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. विदर्भ मरणपंथाला लागला आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये ह्या कुठल्याही पार्टीच्या कुठल्याही मॅनिफेस्टोमध्ये त्यांच्या कुणाचा संकल्पपत्र आहे, कुणाचं काय आहे, नावं मोठी मोठी दिलेली आहेत. नको त्या गोष्टी, नको त्या योजना, मग ती लाडकी बहीण त्याचे वाटेल तेवढा पैसा खर्च करणं चालू आहे. मात्र विदर्भाचा शेतकरी मरतो आहे, ना त्याला कर्जमाफी आहे, ना त्याच्या शेतमालाला भाव आहे. आणि ह्या सगळ्या संदर्भामुळे आम्ही मागे पडलो आहोत. विदर्भ त्यांच्या लेखीच नाही अशी परिस्थिती आहे या राज्यकर्त्यांच्या. त्याच्यामुळे बासष्ट आमदार आपल्याला निवडून द्यायचे आहेत आणि ही संख्या लहान नाही आहे मित्रांनो. पक्ष कुठलाही असो, आपल्याला काही घेणं देणं नाही आहे, पण आपले जनप्रतिनिधी जर या आपल्या अधिवेशनामध्ये, Nagpur च्या अधिवेशनामध्ये, आपल्या हक्काच्या अधिवेशनामध्ये जर काही विचारत नसतील तर सगळा प्रश्न कुठला सुटणार नाही. त्यामुळे आज निवडून द्यायच्या अगोदर त्यांच्यापासून कमिटमेंट घ्या, म्हणजे मग त्यांनी जर उचललं नाही ना तर मग त्यांना तिथं आपल्याला काय करायचं ते करता येईल. तुम्ही एक लक्षात घ्या. म्हणून ही योग्य वेळ आहे, त्याच वेळेला मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन उभा आहे. तुम्हाला जसं वाटत असेल की मी जे बोललोय ते खरं आहे तर कृपा करून हा व्हिडिओ व्हायरल करा आणि जाऊ द्या, राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचू द्या. येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये म्हटलं पाहिजे की हो, आम्हाची आमची चूक झाली, विदर्भासंदर्भामध्ये आम्ही दुर्लक्ष केलं आणि आमची कमिटमेंट आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये जर आमचं सरकार बसलं तर विदर्भाचे सगळे प्रश्न आम्ही सोडवू. हे फक्त नुसत्या थापा मारत असतात, कारण त्यांना माहिती आहे की विदर्भातले लोक आम्ही केवळ बावळट असं त्यांनी धरलं आहे लेखी त्यांच्या. त्याच्यामुळे आता पुन्हा ही चूक करू नका. या संदर्भामध्ये एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो, जागृत व्हा, दक्ष व्हा आणि आपला आवाज मोठा करा. आजच ह्यांच्यापासून कमिटमेंट घ्या. एवढं बोलतो. नमस्कार, मी PRAKASH POHARE. धन्यवाद.